D N A news Nashik, शोध सत्याचा.
जिल्हा बँकेकडून शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी सुलतानी त्रास दिला जातोय. जुलमी पद्धतीनं शेतकऱ्यांकडून जिल्हा बँक कर्ज वसुलीचा प्रयत्न करत असून काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर बँकेचं नाव लावलं जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. यामुळे शासनानं शेतकऱ्यांचा हा प्रश्न सोडवावा यासाठी निवेदनाद्वारे राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. मात्र शासनाकडून अद्यापही कोणताही निर्णय न घेण्यात आल्यानं आक्रमक झालेल्या दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करत त्यांना घेराव घातला असल्याचं बघायला मिळालं.
इतरही बरीचशी काही मंडळी अशी आहे की शेतकरी जो अडचणीत आला आहे तो अडचणीत आला आहे, त्याला कुठंतरी आपण दिलासा द्यावा, धीर द्यावा म्हणून तुम्ही मंडळी सातत्यानं दोन तीन वर्षापासून अगदी कोर्टापर्यंतचं काम करता. मी खरंच मनापासून गोल गोल नाही, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. कारण असं आहे, मी सुद्धा मी प्रतिनिधी म्हणून एक जबाबदारी असते, तो भाग वेगळा आहे. पण बऱ्याच बाबी मी सामुदायिक ज्या वेळेला असतात त्यावेळेला प्रतिनिधीचं काम मला माहीत आहे ना, प्रतिनिधी कुठपर्यंत प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम करायचं असतं आणि अगदी मनापासून काम कुठं करायचं असतं ते पार्ट करता येतं. आणि त्याच्यापैकी मी पार्ट माझ्या मनाच्या समाधानासाठी करत असतो. मग शेतकरी असेल नसेल तरी त्या पद्धतीनं त्याचा सातत्यानं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतो. परंतु आत्तापर्यंत आपण त्याच्यातून एक झिरो टक्केसुद्धा आपण त्याच्यात सक्सेस झालेलो नाही. त्याचं मलाही त्या ठिकाणी वाईट लागणारच. परंतु गोल गोल म्हणजे कसं, का गोलही मी सांगतो, गोल असं त्यांच्याकडून अपेक्षित किंवा त्यांना अपेक्षित आहे का मी काय सांगणार आहे का हा विषय पैसा देण्याचा आहे, कोणी का होईना पण सरकारनं पैसे देण्याचा आहे. सरकारला तर काही कोणी सूट देणार. तुमची एम एस सी बँक सरकारला शेतकऱ्यांना तुम्ही मदत करता म्हणून सरकारला एम एस सी बँक मदत करणार नाही, याचा अर्थ ते पैसे सरकारला द्यायचे. ते देण्याच्यासाठीचा विषय अनेक वेळा चर्चेतून येतो. हे गोल सांगतो, पण आता मी गोल नाही सांगायचं असं मला सूचना आहे का आपली बँक छत्तीस बँक आहे, छत्तीस बँकांमधल्या चारच बँका अडचणीत आहे आणि पैसा बाकी पूर्ण राज्याच्या बजेटमधला द्यायचा, पण त्याला एक जोडून उत्तर आहे आणि त्याच्यासाठी तुमच्यासारखे चार दोन लोकांना बरोबर ठेवणं मला वाटतं गरजेचं आहे. का जसं नागपूर बँकेला अशीच अडचणीत होती एक चार पाच वर्षापूर्वी, त्यांना पाचशे कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या नफ्यासाठी दिले होते. तशाच प्रकारे आम्हाला द्या हे सांगण्यासाठीचं आजपर्यंतचं एकत्र कंबाईन बैठक कधीच झालेली नाही. जी बैठक झालेली असेल, मी केली असेल ती फक्त वित्तमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, सहकार सचिव, वित्त सचिव यांच्याचसोबत झालेली आहे. पण राज्याचे प्रमुख म्हणून मग उद्धव साहेब होते किंवा शिंदे साहेब होते, त्यांना एकत्र करून कधी झालेली नाही. किंवा आपण म्हणता तसं सभागृहात किंवा कॅबिनेटमध्ये हा विषय कधीच आलेला नाही. कारण कॅबिनेटमध्ये येताना त्या विषयाची फाईलची मुवमेंट त्या डिपार्टमेंटकडून होऊन आणि नंतर ती चर्चेला तिथं येते किंवा मान्यतेला येते. पण ही फाईलच कोणी तयार करणार नाही. पण ऐन वेळेच्या विषयात जसं औचित्य सांगितलं तर औचित्य हे सभागृहात आहे आणि कॅबिनेटमध्ये जसं आपण ऐन वेळेचे विषय घेतो तसे ते कॅबिनेटमध्ये घेत असतात. तुम्ही मला लवकर सोडावा आज, मी आजच्याच कॅबिनेटमध्ये ऐन वेळेच्या विषयात त्याचा रिझल्ट काय होईल तो माहीत नाही, पण आजच मी सांगतो का बाबा परवा झालेला मोर्चा आज सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरी जे काही ठिय्या आंदोलन, त्याला मी ठिय्या आंदोलन म्हणायचं, तर जर आश्वासन योग्य रीतीने नाही मिळालं तर आम्ही जाणार नाही. मग मी न येणं सुद्धा मला पसंत होतं, कारण मी न जाणं सुद्धा चांगलं राहील. का का आला नाही तर त्याचं उत्तर मी ऑनलाईन कॅबिनेटवर देऊ शकतो. म्हणजे मी दोन्ही बाजूने तसा गोल आहे. एक बाजूने त्याचा हे किती सेन्सिटिव्ह आहे, हे किती सेन्सिटिव्ह आहे हे सांगण्यासाठी ते दोन्ही प्रकार आहेत. पण निव्वळ इथं थांबून सांगण्यापेक्षा अगदी समोरासमोर जाऊन सांगणं, का तिथं सगळेच आपले मंत्री असतील, म्हणजे मंत्री तर सगळेच असतात राज्यमंत्री सोडून, पण मग आपले तिन्ही मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, म्हणजे वित्त आला तिथवर गेला त्याचं डिसिजन व्हावा अशी माझी अपेक्षा आहे आजच्या आज राहणार. पण तिथं गेला ना काहीतरी त्या चर्चेला स्वरूप येईल.
त्याला स्टे जरी मिळाला ना आणि राज्य सरकारने वेळ घेतला तरी चालेल प्रक्रियेला.
नाही नाही त्याला मग असं फार सांगूनही आपल्याला चालणार नाही, तर कारण ते हा ते म्हणतात ते बरोबर आहे. पण मग तरतुदीच्या संदर्भात आपण जे सांगितलं का आता दहा तारखेला बजेट आहे, दहा तारखेला त्याची तरतूद झालीच पाहिजे असं माझं मत नाही. सरकारनं कधी घ्यायचं ते घ्यावं, फक्त आदेश खाली करावेत, बाकीची प्रक्रिया थांबवावी, तसंही चालेल.
चालेल चालेल ना तसं सर, वसुलीची प्रक्रिया थांबल पूर्ण जागेवर.
कारण
आज आज घरी जाण्यापुरतं, आज घरी जाण्यापुरतं.
बजेटमध्ये हां नाही बजेटमध्ये येण्यासाठी दहालाच आलं पाहिजे असं काहीच नाही. सरकारने ठरवलं तर त्याच्या सप्लिमेंटरी घेऊन एक रुपया नसताना सुद्धा सप्लिमेंटरी मंजूर होऊ शकते. आणि मग सरकारने कसं ते प्र पूर्तता करायची ते सरकारचं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं आपण जाऊ असं माझं मत आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही मी गोल करून तुम्हाला आता जरी पाठवून दिलं तरी तुम्ही ते अजिबात गृहीत धरू नका. सारखं तुमचे जे काही आपले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्यांना मी आज मी स्वतःच उद्या पाहिजे तर सगळ्यांना, म्हणजे आमदार मंत्री आम्ही राहणार आहोत एकत्र, आमदार नसतील पण जिल्ह्यातले सगळ्या आमदारांना मी एकत्र करून एक बैठक लावतो. त्यावेळेला तुम्ही मंडळीला आमंत्रित करतो आणि मग आजच्या ह्याच्यावरूनच मला ध्यानात येईल, आज मांडलेल्या विषयावरूनच ध्यानात येईल. तरीसुद्धा सगळ्या प्रतिनिधींना थोडी जबाबदारी आपल्याला द्यावा लागणार आहे. आपल्याला काही दोन तीन जिल्हे तयार होतील का जे अडचणीतले आहेत, वर्ध्यासारखे असतील किंवा यवतमाळसारखे असतील, आपल्या उस्मानाबाद, अशा जे काही आहे त्यांची मिळून, कारण आज हे आपण आपल्यापुरतंच भांडतो. आपल्यापुरतं भांडत असताना पहिलं जास्तीचं भांडतो, हे दोघं तिघं का म्हणून भांडतात मला माहीत नाही. बोराडे साहेब, दिलीप पाटील साहेब, खरं भांडणारे फक्त आपले दिंडोरीचेच आहे असं मी पाहतो. तर मला वाटतं त्यांनाही थोडंसं आपल्याला पुढं आणावं लागेल. का जसं सुरगाणा असेल, कळवण असेल, सुरगाणेवाले बिचारे ते ट्रॅक्टरवाले थोडेफार आहेत ना, तेवढे त्यांची चुगली नाही ती.
नाही आहे पेठ सुरगाणेवाले आहे थोडे.
का तुमचं कर्जच जास्त आहे, पण जास्त आहे तरी जमिनींवर बा बोजा आहे आणि कमी आहे तरी तुमच्या जमिनींवर नाव आहेच ना. असं करून कसं चालेल? तर त्या दृष्टीनं तुम्ही आपण थोडंसं एकत्र सगळ्यांना आम्हाला थोडंसं का होईना ताणून तुणून तरच आम्ही जागे राहू असं मला वाटायला लागलं. आणि मग त्याच्यातून तो आउटपुट निघाला. त्याच्यात कसं एक एक मार्ग मध्यंतरी आमची दोघांची
परत ये रे माझ्या मागल्या होणारे, काही ठेवीदारांचं व्याज जाणारे, काही ठेवीदारां ठेवी मागणारे आजारपणाचे दाखले जोडून, आणि काही परत एकदा चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप सुद्धा होणार. मग आपण शेतकरी तसाच राहणार आहे, याचं गांभीर्य साहेब आपण लक्षात घ्या. आणि ती देताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी स्लॅबमध्ये द्यायचं ठरवलंय. शंभर कोटी पहिल्यांदा द्यायचे, एकशे चाळीस कोटी बँकेच्या प्रशासकांनी त्यांनी वसूल करायचे, आणि त्यामुळं त्यांनी एवढी टाईट त्या ठिकाणी वसुली सुरू केलेली. तुम्ही सगळे होते याच्यातले काही प्रतिनिधी. मी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं, साहेब तीस वर्षापूर्वी भूविकास बँकेच्या बोजे लागले होते, कब्जेदार सदरी नावं आले होते, कुठं त्या जमिनी गेल्या शेतकऱ्यांच्या? म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनीला कंस मारून त्याच्यावर ताबा घेऊन कुठं तुमची बँक चालणार आहे का? ती तिला लिक्विडिटी मिळून ती सुरळीत होणार आहे का? एकीकडे शेतकऱ्याला डिस्टर्ब करायचं काम चाललंय, त्याचं रेकॉर्ड सात बारावरचं खराब करायचं काम चाललंय, त्याचा फायदा साहेब बँकेला अजिबात होणार नाही, हे तुम्ही समजून घ्या.
ही जमीनही कोणी घेऊ शकणार नाही. शेतकरी एवढा दूध खुळा नाही का एखाद्याला लिलाव घेऊन देईल. आता तोय बऱ्यापैकी तरुण मंडळी इथं आलेली आपण बघता, सगळी शेतकऱ्यांची मुलं, ते काही लिलाव पण त्या ठिकाणी होऊ देणार नाही. आणि ह्याच राज्य सरकारनं, आपणच त्याच्यात होतात लोकशाही आघाडीचा असताना उद्धव साहेब, अजितदादा साहेब, आपण सर्वांनी नऊशे तीस कोटी रुपये दिलेच ना तीस वर्षापूर्वीचे. मग आमचं म्हणणं असं आहे, आम्ही तुम्हाला डायरेक्ट मदत नाही मागत. आमचं म्हणणं असं आहे की एन डी सी सी बँकेच्या संदर्भात अतिशय जाचक त्यांनी आता वसुली सुरू केलेली आहे. इथं बघा, मला वाटतंय तीन चार डायरेक्टर आलेले आहेत. करंजखेड, देवपाडा, करंजाळी, एकलहरे, मावडीचे आहेत.
दरम्यान जिल्हा बँकेला शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देणार असल्याचं सांगितल्यानं शेतकऱ्यांनी शांतपणे परिस्थितीला सामोरं जावं असा दिलासा नरहरी झिरवाळ यांच्याकडून देण्यात आलाय. दरम्यान शेतकरी नेते प्रकाश शिंदे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनामध्ये दिंडोरी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.